खरं तर निवडणुकीपूर्वी प्रचारादरम्यान मुख्यमंत्री पदाचा चेहरा दोन्ही आघाड्याकडून जाहीर करण्यात आलेला नव्हता. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करण्यावरून मोठी धुसफूसही दिसून आली. आत्ताच्याकडे पाहिले तर भाजपला स्वतःकडे मुख्यमंत्रीपद घेण्यामध्ये सध्या अडचण दिसत नाहीये. मात्र पुढच्या काळात मुंबईसह राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. त्या निवडणुकींना सामोरं जाण्यासाठी चेहरा नवीन आणायचा की तोच चेहरा तात्पुरता ठेवून नंतर तो बदलायचा अशी एक शक्यता आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि मराठा आरक्षणाचा निर्णय न्यायालयातून येणं यासाठी एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्रीपदी कायम ठेवणं महायुतीसाठी सध्या तरी लॉजिकली ठरू शकतं. एकनाथ शिंदे हे नामधारी मुख्यमंत्री असतील, मात्र खरी सत्ता devendra fadnavisांच्या हातात आहे अशा स्वरूपाचं नरेटिव्ह विरोधकांकडून मांडण्यात आलं. मात्र आपण स्वतंत्रपणे राज्य चालवू शकतो हे गेल्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी सिद्ध करण्यात यश मिळवलंय. इतकंच नाही तर लोकसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी आपल्या शिवसेनेला सात जागा मिळवून दिल्या होत्या. मात्र आता त्यांच्या शिवसेनेला पंचावन्न जागांवर आघाडी असून दुसऱ्या बाजूला संपूर्ण महाविकास आघाडी एकावन्न जागांवर येऊन थांबले. त्यामुळे निश्चितच मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे यांच्याच नावावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होऊ शकतो. अर्थात पण यंदा भाजपनं जास्त जागा गेन केल्यामुळं सब कुछ शिंदे असा कारभार त्यांना करता येणार नाहीये. दुसरं नाव अर्थातच देवाभाऊ म्हणजेच devendra fadnavis यांचं. खरं तर दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी करून युतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता पुन्हा एकदा devendra fadnavisच मुख्यमंत्री होतील अशी चर्चा होते. एकनाथ शिंदेच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडली आणि सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. मात्र आता पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेवर आलाय. आता devendra fadnavis मुख्यमंत्री होतील अशी शक्यताही वर्तवली जात आहे. खरं तर ज्याच्या जास्त जागा त्याला मुख्यमंत्री पद हा फॉर्म्युला अगदी क्लिअर कट आहे. त्यात भाजपनं शंभरी पार गाठलेल्या आमदारांचा आकडा पाहता मुख्यमंत्रीपद सोडण्याची चूक भाजप सहजासहजी करेल याची शक्यता कमीच आहे. त्यामुळं जरी नाईलाज म्हणून शिंदेचं नाव पुढं करायचं झालंच तर फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदासाठी भाजप मित्रपक्षांच्या बैठकीत काहीतरी प्रस्ताव पुढं करू शकतो. आता तो प्रस्ताव काय आणि कसा असेल ते वेळ आल्यावर समजेल. यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजेच दादांचा वादा अर्थात अजितदादा यांच्याकडे. महाराष्ट्रात सर्वाधिक वेळा आणि सर्वाधिक काळ उपमुख्यमंत्री राहिलेला नेता म्हणजे ajit pawar. दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदेंनी यशस्वीपणे पक्ष फोडून सत्तेत भागीदारी घेतल्यानंतर दोन हजार तेवीस साली राष्ट्रवादी काँग्रेसचे ajit pawar यांनी तोच कित्ता गिरवला. आपल्या काकांना म्हणजे शरद पवारांना चॅलेंज करत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे बहुसंख्य आमदार घेऊन सत्तेत जाणं पसंत केलं. ajit pawar पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाले खरे, पण मुख्यमंत्री पदावर येण्याबाबतची त्यांची महत्वाकांक्षा लपून राहिलेली नाहीये. या नव्या सरकारमध्ये ajit pawar मुख्यमंत्री होऊ शकणार नाहीत अशी खात्री कुणीही देऊ शकत नाहीये. कारण एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर ते मुख्यमंत्री होतील असं कुणालाही वाटलेलं नव्हतं. म्हणूनच आता ajit pawar यांना मुख्यमंत्री करण्याचं धक्कातंत्रही महायुतीकडून खेळलं जाऊ शकतं. मात्र या सगळ्यात फाट्यावर मारून एका नव्या चेहऱ्याला मुख्यमंत्री पदावर बसवण्याची खेळी देखील महायुती करू शकते. मात्र eknath shinde आणि ajit pawar यांच्या पक्षाकडे ते स्वतः सोडले तर दुसरे कुणी मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार नाहीयेत. त्यामुळे अशा वेळेस विचार करावा लागतो तो भाजपचा. भाजप पक्षामध्ये मात्र मुख्यमंत्री पदाच्या नावासाठी अनेकांची नावं चर्चेत आहेत. त्यापैकीच एक नाव म्हणजे vinod tawde यांचं. राज्याच्या राजकारणातून राष्ट्रीय राजकारणात पाठवले गेलेले vinod tawde मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत दोन हजार चौदा पासूनच आहेत. ते या सरकारचे मुख्यमंत्री होऊ शकतील का? खरं तर निवडणुकीच्या अगदी एक दिवस आधी vinod tawde गोरेगावमधील विवांता हॉटेलमध्ये पैसे वाटपाच्या आरोपावरून बहुजन विकास आघाडीकडून घेरले गेले. या प्रकरणाच्या काही दिवस आधीच महायुती सत्तेत आली तर जुना एखादा चेहरा पुन्हा एकदा घेतला जाऊ शकतो किंवा संपूर्णपणे नवा चेहराही दिला जाऊ शकतो, असं विधान vinod tawde यांनी केलं होतं. थोडक्यात मुख्यमंत्री पदाची त्यांची सुप्त इच्छा काही लपून राहिलेली नाहीये. यासोबतच pankaja munde यांना पहिली महिला मुख्यमंत्री करण्याची खेळी देखील भाजप करू शकतो. लोकसभा निवडणुकीमध्ये pankaja munde परळीमधून पराभूत झाल्या खऱ्या, पण तरीही भाजपमधील एक प्रमुख आणि मुख्यमंत्री पदासाठी अधिक चर्चेत असलेली महिला चेहरा म्हणून त्यांचंच नाव घेतलं जातं. पण भाजपचे मित्र पक्ष हा चेहरा मुख्यमंत्री पदासाठी स्वीकारतील याची शक्यता अद्याप तरी धुसरच वाटते. त्यामुळे तुर्तास तरी eknath shinde, devendra fadnavis, ajit pawar, vinod tawde आणि pankaja munde यांसारखी नावं मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत सर्वात पुढे आहेत. यापैकी दोन हजार चोवीसच्या अभूतपूर्व विजयानंतर मुख्यमंत्री पदाची माळ कुणाच्या गळ्यात पडू शकते? तुमचं राजकीय विश्लेषण काय सांगतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.